आपल्या अंतर्मनामध्ये निर्माण होणाऱ्या विकारसहित जे निर्माण होतात ते विचार, म्हणजे प्रत्येक समस्या ही आपणच निर्माण करतो आणि मग ती सोडवण्यासाठी आपणच त्यात गुरफटून जातो. आपण असं म्हणतो की आपल्याकडे पर्याय काही नव्हता, कारण त्यावेळेला परिस्थितीच तशी होती. परिस्थिती आपोआप निर्माण होते का? तर निश्चित नाही. विज्ञान सुद्धा सांगतं की परिस्थिती निर्माण होण्यामागे विचारच कारणीभूत ठरतात. आपण काय करतो, ब्रेनला ट्रेन करतो, पण कधी ड्रेन करतो का हो? मनामध्ये साचून राहिलेले जे गढूळ आणि अनावश्यक असे विचार आहेत की जे विकारांसहित सामावलेले आहेत, त्यांना कधी आपण मनातनं काढून टाकण्याचा प्रयोगशील प्रयत्न असं करतो का? तर क्वचितच नाही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी आपण हा पहिल्यांदा विचार करायला हवा की माझं साध्य काय आहे, त्याच्यासाठी साधन काय आहे आणि माझी साधना काय आहे. जे माझं साध्य आहे ती काय आहे, दुसरी तिसरी काही गोष्ट नसून ती साधना हेच साध्य आहे.